चिरकालीन टिकणार आहे.
बरं सर, बाबासाहेब आंबेडकर यांचा जो काळ होता तो काळ आणि आजचा काळ याच्यामधला सगळ्यात महत्त्वाचा फरक म्हणजे आज आधुनिक तंत्रज्ञान आलेलं आहे, त्याचा प्रभाव खूप वाढलेला आहे, माहितीचा वेगसुद्धा प्रचंड आहे.
तर बरोबर.
या सगळ्या अशा ध्रुवीकरणाच्या काळामध्ये संविधानातील सामाजिक न्याय, समता आणि बंधुत्व ही मूल्य समाजाला एकत्र ठेवण्यासाठी किती अनिवार्य बनली आहेत?
हं.
म्हणजे काळ बदललेला आहे पण बाबासाहेबांचे विचार अजूनही प्रासंगिक आहेत.
आहेत आहेत. आत- उलट मी तर असं म्हणेन की आत्ताच्या काळामध्ये त्याची अति अधिकच आवश्यकता झालेली आहे. आपण आपण ती म्हण नेहमी ऐकतो की अ, सत्य जेव्हा चप्पल घालून बाहेर पडत पडेपर्यंत असं त्यांनी अर्ध्या जगाचा फेरा केलेला असतो. तुम्ही जर समाज माध्यमांमधून बघितलं तर समाज जोडण्यासाठी समाज माध्यमं किती वापरली जातात आणि समाज तोडण्यासाठी किंवा माझ्या व्यक्तिगत स्वार्थासाठी, राजकीय स्वार्थासाठी समाज माध्यमांचा किती वापर केला जातो. तर आपल्या समाज माध्यमाच्या अशा वापरातून समाजामधली स्वातंत्र्य, समता आणि बंधुता या गोष्टीला किती त्या पुष्ट होत आहेत का त्या बाजूला पडतायत, हे सगळं बघणं याचा कोणाला वेळ नाही. आपण जर बघितलं तर आज हिंसा, द्वेष आणि सामाजिक तणाव हे अनारोग्याची कारणं म्हणून जागतिक आरोग्य संघटनेने आता दाखवलेली आहेत.
अगदी
आणि तंत्रज्ञानाचा सुयोग्य वापर करण्याच्या ऐवजी म्हणजे समाज बांधणीसाठी तंत्रज्ञान वापरायचं का समाजाचं विघटन करण्यासाठी तंत्रज्ञान वापरायचं याच्यावरती आता एका अर्थाने अंकुश राहिलेला नाही. बंधुतेचा अभाव हा देखील आपल्याला जाणवतोय आणि म्हणून बंधुतेचा प्रसार करणं यासाठी नव्या नव्या परिप्रेक्ष्यामध्ये, नव्या संदर्भामध्ये, नव्या तंत्रज्ञानाच्या वापरातून हे आपण करू शकतो. मग आपली रेषा जी आहे ती व्यापक करणं, बंधुत्वाची करणं, मोठी करणं यासाठी या सगळ्या तंत्रज्ञानाचा वापर केला पाहिजे.
अगदी
मग मूळ तत्व तेच आहे, बंधुतेचंच आहे. त्याचं जे प्रगटीकरण आहे ते आपण नव्या तंत्रज्ञानाच्या आधाराने करू शकतो. आणि म्हणून मला असं वाटतं की आत्ता या सगळ्या ध्रुवीकरणाच्या काळामध्ये या विचारांची प्रासंगिकता ही अधिकच अधोरेखित झालेली आहे.
अगदी सर, त्याच अनुषंगाने असं म्हण.